आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
मुक्ताईनगरात पत्रकारांच्या सतर्कतेने लाखो रुपयांचा गुटखा पोलिसांच्या स्वाधीन. महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला विमल गुटखा मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूरवरून मुक्ताईनगर मार्गे जळगाव येथे जात असलेला लाखो रुपयांचा गुटखा पत्रकार नितीन सुरवाडे, GS Naik news Jalgaon, जिल्हा प्रतिनिधी अर्जुन आसने, नवराष्ट्र तालुका प्रतिनिधी मुक्ताईनगर बोदवड, प्रतिनिधी जयराज पवार, महा इंडिया न्यूज संपादक चेतन ताडे, महा इंडिया न्यूज उपसंपादक यांनी मुक्ताईनगर पोलिसांच्या ताब्यात दिले. सविस्तर वृत्तांत असे की दिनांक 9 रोजी सकाळी 12 वाजेच्या सुमारास सदर पत्रकार हे मुक्ताईनगर मार्गे रावेर खाजगी कामासाठी जात असताना बोलेरो पिकअप क्रमांक MH 15 HH 1088 या क्रमांकाची गाडी भरधाव वेगाने मुक्ताईनगरकडे पूर्णाट फाट्यावर जात असताना दिसली. चालकाच्या हालचालीवरून सदर गाडीमध्ये महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला विमल गुटखा असल्याची शंका आल्याने पूर्णाट फाट्याजवळ गाडी थांबवली असता सदर गाडी चालक याची विचारपूस केली असता एवढ्या भरधाव वेगाने गाडी का चालवत असे विचारले असता गाडीमध्ये अवैध गुटखा असल्याची कबुली गाडी चालकाने दिली. तसेच तात्काळ दूरध्वनी क्रमांकाद्वारे मुक्ताईनगरचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार शिंदे साहेब यांना संपर्क करून संबंधित गाडीमध्ये महाराष्ट्र प्रतिबंधित असलेला विमल गुटखा असल्याची कबुली गाडी चालकाने दिली आहे, तरी आपण आपल्या पोलीस कर्मचारी यांना घटनास्थळी पाठवावे व गाडी ताब्यात घ्यावी असे सांगण्यात आले. त्या अनुषंगाने काही मिनिटातच दोन पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व सदर गाडी पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आली. चालक चेतन बारी, राहणार जळगाव यांना पत्रकारासमोर विचारपूस केली असता मूळ जळगावचे असल्याचे सांगितले. सदर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशनमध्ये सुरू होती. बघत रहा Lekhani Shastra news. Atiq Khan, Khandesh विभाग प्रमुख यांच्यासोबत. जय हिंद.